आत्ता वाजलेत 12 आणि कोल्हापूरमध्ये सुद्धा बघा खूप ऊन आहे आत्ता. आणि हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mahi Durva vlogमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. मला पण असंच माईक घेऊन बोलावंसं वाटतंय असं, पण काय आहे बघा, माझ्या मोबाईलला ते माईकच बसत नाही आहे, त्याची सेटिंगच होत नाही आहे. तर आता काय माहीत किती दिवस मला असंच बोलावं लागणार, व्हॉइस ओव्हर करावं लागणार. इथं दुर्वाने स्टडी टेबल पाडला आणि म्हणते मम्मा पडलं म्हणून. असे क्यूट क्यूट एक्सप्रेशन करून दाखवलं तर बघा आपल्याला पण क्यूट वाटतं ना. बघा कशी तोंड करते. दिवसभर असं परेशान करतात ना, ज्यांना लेकरं आहे छोटे त्यांना माहीत आहे, एवढे परेशान करतात हे. आणि परत असे क्यूट एक्सप्रेशन दिले की वाटते चला जाऊ द्या, सगळं टेन्शन दूर होऊन जातं, दिवसभराचा थकावा दूर होतो. बघा कशी बघते. आज माझी माहीचं टिफिन वगैरे बनवून दिलं होतं, माझ्यासाठी मी जेवण बनवलं नव्हतं, तर आज मी ठरवलं थोडेसे ब्रेड होते माझ्याकडे, तर म्हटलं आज ब्रेडचे पॅटीस बनवू. हे बोलते की काय हे, काय असं मला बोलते, हे काय आहे? <laughs> खूप नाटकं करते. मग मी ब्रेड पॅटीस भूक लागली होती मला, ब्रेड पॅटीस बनवा म्हटलं पटकन. तर मी इथं 2 वाट्या बेसन पीठ घेतलं आणि 1 वाटी बघा मी कॉर्नफ्लॉवर घेतले. ह्यात ना तांदळाचं पीठ टाकले ना चांगले क्रिस्पी बनतात, पण माझ्याकडे तांदळाचं नव्हतं म्हणून मी ट्राय केलं की यात कॉर्नफ्लॉवर टाकूया कसं होते, तरी छानच झाले होते बघा. थोडीशी हळद घेतली, थोडासा ओवा आणि थोडासा जिरा पण टाकला आणि मीठ घालून त्याचं छान असं पातळ बॅटर तयार करून घेतलं. जेवढं पाणी लागेल तेवढं घ्यायचं आणि एकदम पातळ असं बॅटर बनवून घेतलं मी. म्हणजे ब्रेड आहे बघा, त्याला ना जास्त लागतं म्हणून असं जरासं जास्तच पातळच बनवलं होतं मी, म्हणजे पूर्ण आत जायला पाहिजे ब्रेडमध्ये. आणि मग त्यानंतर मी इथं बटाटे वगैरे कुकरला लावून ठेवले होते, तर मी ते काढून मग त्याचे छिलके काढून घेतले. काढल्यानंतर बघा त्यासाठी मी घेतलं होतं 4-5 लसूण आणि 5-6 मिरच्या घेतल्या होत्या, कारण की मला जास्त स्पायसीच आवडतं आम्हाला. आणि थोडासा जिरा टाकला आणि थोडंसं मीठ टाकून त्याची बारीक पेस्ट करून घेतली आणि तेल टाकून मस्त असं छान भाजून घेतलं ते तेलात. आणि त्यानंतर त्यात थोडीशी हळद घातली आणि मग हे बटाटे कुस्करलेले त्यात घालून मस्त त्यात वरून थोडीशी कोथिंबीर टाकली बघा. एकदम मस्त बनतात हे एकदम. थोडंसं आमच्याकडे कसं आम्हाला जरासं स्पायसी जास्त आवडतं, तर मी जास्त मिरची घालून तसं बनवून घेतलं आहे.
व्यवस्थित असं सगळं बटाट्यामध्ये असं मिक्स करून घेतलं आहे. छान तेलात असं तळून घेतलं, नाहीतर असं खूप तिखट लागतं बघा. जास्त व्यवस्थित असं तळून घेतलं ना आपण तर छानही लागतं ते टेस्टला पण. मग ते झाल्यानंतर मी ब्रेडला थोडंसं तेल ओतून घेतलं कढईमध्ये. ते तापेपर्यंत म्हटलं ब्रेडला लावून घेतलं बनवलेलं बटाट्याचं हे. असं सगळीकडे व्यवस्थित कोपऱ्याला सुद्धा लावून घ्यायचं, कारण की बघा आपण खातो ना मग सगळं तोंडात पूर्ण गेलं ना हे बटाट्याचं सार पण, तर एकदम टेस्टी लागतात ते. म्हणून सगळीकडे असं व्यवस्थित आपण लावून घ्यायचं. साईडला पण कोपऱ्याला कधी कधी जात नाही. आणि मस्त असं दाबून कट करून घ्यायचे. असं दोनच कट करतात, पण मी चार केले, कारण की दोनच केले ना खूप मोठे होतात, म्हणून मी चार करून घेतले. त्याचे म्हटलं छोटे छोटे कसं लहान मुलांनी पण खाल्ले तर नाश व्हायला नको, म्हणून मी असे चार करून घेतले, दोन नाही केले. असं दाबून घ्यायचं व्यवस्थित सगळीकडे, नाही तर असं फुटू नये नाही का. चार कट करून घेतले मस्त. आणि बघा आपण किती पटकन एखाद्याच्या कुठल्याही गोष्टीला आपण नाव ठेवून घेतो की नाही. म्हणजे कोणाची कढई काळी आहे, मी बघते ना एखाद्याच्या कोणाच्या कमेंट असतात बघा, मला तरी काही आतापर्यंत आली नाही, पण एखाद्याला असतात बघा. तर असं आपण घाबरतो की नाही, नको हे वापरायला. पण कुठल्याही गोष्ट आपण घेऊन येतो बघा, तर आपल्याला त्याच्याशी खूप कम्फर्टेबल असतं. आता माझी ही कढई 5-6 वर्ष झाले मी यूज करते, मग ती काळी होणार नाही तर काय होईल? आपण सगळं त्यात तळतो वगैरे काय काय करतो, तर म्हणजे असं विचार करायला पाहिजे ना. खूप मला ह्यात खूप कम्फर्टेबल सगळं होतं बघा. मग मी असं व्यवस्थित तळून घेतलं. आणि माझ्याकडे काय झालं, पुढचा व्हिडिओच थोडा डिलीट झाला, म्हणून डायरेक्ट पुढचा दाखवते तुम्हाला. हे बघा असे मस्त बनवून घेतलेत मी, छान झाले होते. पण थोडंसं जर हे असतं ना तांदळाचं पीठ तर एकदम मस्त लागले असते असं मला वाटते, कारण क्रिस्पी बनतात आणि थोडेसे नरम झाले होते, पण टेस्ट मात्र खूप छान होती.
काय हे? हा बदमाश.
या सगळ्यांनी ब्रेड पॅटीस खायला एकदम मस्त झालं होतं बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याला पैसे नाही लागत, एक सबस्क्राईब करा. आणि thank you video बघितल्याबद्दल. चला तर भेटूया आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.